नमस्कार, मी पंजाब डख. आज तीन चार तारखेपर्यंत आता चांगलं दिवसा कडक उ- सूर्यदर्शन राहील म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पाच चार तारखे चार ऑक्टोबर, पाच ऑक्टोबर आणि सहा ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. खूप काही मोठा पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे अतिमुसळधार तसा वगैरे काही पाऊस पडणार नाही, त्याच्यामुळे घाबरायची काही गरज नाही. फक्त राज्यात मात्र चार सप्टेंबर ते सात सप्टेंबर दरम्यान, सात ऑक्टोबरच्या दरम्यान, चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यामध्ये विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, त्याच्यानंतर वाशिम, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर इकडं अमरावती, बुलढाणा, अकोला, अकोट, चांदूर बाजार, बुलढाणा, जळगाव, त्याच्यानंतर परभणी जिल्हा काही, बीड जिल्ह्यात थोड्याफार प्रमाणात, जालना जिल्ह्यात प्रमाणात, का लातूर जिल्ह्यामध्ये.